अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आता श्रावण महिना सुरू झालेला आहे. तर श्रावण महिन्याच्या सुरुवातीपासूनच आपण बऱ्याचशा सेवा करायला सुरुवात केलेली आहे. तर आपण खूप साऱ्या भगवान शंकराच्या सेवा बघितल्या, महादेवाच्या सेवा पाहिल्या, कोणत्या सेवा करायच्या. पण त्याचबरोबर या महिन्यामध्ये आपण वैभवलक्ष्मीच्या व्रताचा सुद्धा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. आणि आज या सेवेसोबतच तुम्ही स्वामी महाराजांची स्वामीचरित्र सारामृताची पण सेवा करू शकता. त्याचबरोबर तुम्ही या श्रावण महिना हा खूप म्हणजे खूप सर्व महिन्यापेक्षा श्रावण महिना हा खूप पवित्र मानला गेलेला आहे. या महिन्यामध्ये तुम्ही जी काही सेवा करचाल त्या सेवेचं फळ तुम्हाला दुपटी तिपटीने मिळत असतं. कारण हा महिना भगवान शंकरासाठी, आपल्या शिव महादेवासाठी हा महिना समर्पित असतो. आणि या महिन्यामध्ये आपण जेवढी सेवा करू त्याचं फळ आपल्याला दुपटी तिपटीने मिळत असतं. मग या सेवेमध्ये या महिन्यामध्ये आपल्याकडून जी काही सेवा घडेल ती सेवा तुम्ही आवर्जून करा. आता बघा, त्याचबरोबर आज आपण एका सेवेबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. ती सेवा म्हणजेच गुरुचरित्र पारायण. बघा, या सेवेचे अटी नियम पण तितकेच आहेत, पण या महिन्यात गुरुचरित्र पारायण केल्याने तुम्हाला दुपटीने फळ या सेवेचं मिळणार आहे. ही सेवा खूप म्हणजे खूप प्रभावशाली ही सेवा आहे. ही सेवा तुम्ही जी काही तुमची इच्छा आहे त्या इच्छेसाठी करू शकतात किंवा तुम्हाला जे हवंय ते या सेवेने तुम्हाला मिळणार. दत्त महाराजांची कृपा तुमच्यावर होणार, इतकी ही प्रभावी सेवा आहे. तर ही सेवा कशी करावी, कधीपासून सुरुवात करावं या सेवेसाठी, याचे अटी नियम सर्व काही आज मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर त्याआधी चॅनेलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला आपल्या सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. तर बघा, आता गुरुचरित्र पारायण हा सात दिवसाचा सप्ताह असतो. सात दिवसात आपलं गुरुचरित्र पारायण पूर्ण आपल्याला करायचं असतं. बघा, गुरुचरित्र पारायण हे आपल्याला आता ज्यावेळेस समजा दत्त जयंती असते किंवा गुरुपौर्णिमा असते तर त्यावेळेस आपण कोणत्याही वारी गुरुचरित्र पारायणाला सुरुवात करू शकतो. पण या श्रावण महिन्यातच आपल्याला शनिवारी शनिवारपासूनच गुरुचरित्र पारायणाला सुरुवात करायची असते. तर बघा, आता शनिवारपासून जर तुम्ही आता आज मी हा व्हिडिओ अपलोड करणार आहे तर तुमच्यापर्यंत जर हा व्हिडिओ आज तुम्ही पाहिला तर तुम्ही ह्या येणाऱ्या शनिवारपासून सुद्धा ही गुरुचरित्र पारायण करू शकतात किंवा पुढच्या शनिवारी पण हे गुरुचरित्र पारायण करू शकतात. तर बघा, आता लवकरच दोन म्हणजेच दोन तारखेला दोन ऑगस्टला तुम्ही दोन ऑगस्टपासून गुरुचरित्र पारायणाला सुरुवात करू शकता. त्या दिवशी येतो शनिवार आणि शनिवारपासूनच गुरुचरित्र पारायणाला सुरुवात करायची असते. तर आपल्याला काय करायचं आहे, म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे, जर संकल्पयुक्त जर ही सेवा करणार असाल तर तुम्हाला केंद्रात जाऊन नारळ, खडीसाखर, फूल ठेवून स्वामी महाराजांच्या चरणी, दत्त महाराजांच्या चरणी, मंदिरात, मठात जाऊन तुम्हाला हे ठेवून यायचं आहे. तिथं प्रार्थना करायची आहे. तुम्हाला सांगायचं आहे तुम्ही ज्याच्यासाठी हा संकल्प करत आहात, ज्याच्यासाठी हे गुरुचरित्र पारायण करत आहात, तर ते सांगून तुम्हाला घरी यायचं आहे. प्रार्थना करायची आहे, माझे हे पारायण निर्विघ्नपणे पूर्ण व्हावं, माझी ही अडचण दूर व्हावी, माझी ही इच्छा पूर्ण व्हावी, असं तुम्हाला दत्त महाराजांना, स्वामी महाराजांना सांगायचं आहे. आणि नंतर तुम्हाला शुक्रवारी म्हणजे ज्या दिवशी तुम्ही शनिवारी पारायणाला सुरुवात करणार आहात तर तुम्हाला आदल्या दिवशी शुक्रवारी काय करायचं आहे, तर तुम्हाला चार नैवेद्य बनवायचे आहेत आणि शुक्रवारी गाईला आणि कुत्र्याला तुम्हाला ते नैवेद्य खाऊ घालायचे आहेत. बघा, शुक्रवार वार खूप छान आहे आणि या दिवशी गाईला तुम्ही जर नैवेद्य खाऊ घातला तर कुत्र्याला आणि गाईला तर खूप छान असा असणार आहे. आणि त्यांच्याकडून आपल्याला त्यांच्याकडून आपल्याला परवानगी घ्यायची आहे की माझी ही सेवा निर्विघ्नपणे पूर्ण व्हावी, आपल्याला कुत्र्यांचा आणि गाईचाही आशीर्वाद घ्यायचा आहे. मग त्याच्यासाठी चार नैवेद्य तुम्हाला शुक्रवारी खाऊ घालायचे आहेत. आणि मग नंतर शनिवारी आपल्याला गुरुचरित्र पारायणाची सुरुवात करायची आहे. बघा, गुरुचरित्र पारायण करण्याच्या आधी आपल्या घरातील स्वच्छता ही तितकीच महत्त्वाची आहे. सर्व काही आपल्या घरातील जाळी जळमटं तुम्हाला आधीच काढून घ्यायची आहेत. सर्व घर स्वच्छ करायचं आहे, फरशी सर्व काही तुम्हाला पुसून घ्यायचं आहे. पाण्यामध्ये हळद मीठ टाकून तुम्ही थोडीशी हळद हळद आणि गोमूत्र टाकून तुम्हाला फरशी पूर्ण घरातील पुसून घ्यायची आहे. स्वच्छ घरातील वातावरण करायचं आहे, घर एकदम निर्मळ करायचं आहे. आणि ह्या पारायण काळामध्ये तुम्हाला रात्री झोपण्यासाठी एक सतरंजी किंवा चटई किंवा पांग पांघरण्यासाठी हे दोन तुम्हाला स्वच्छ असलेलेच अंथरूण पांघरून घ्यायचे आहेत. तुम्ही धुवून घेऊ शकतात किंवा नवीन असेल तर नवीन वापरू शकतात. त्याचबरोबर गुरुचरित्र पारायण काळात तुम्हाला कडकडीत मांसाहार वर्ज्य करायचा आहे. चुकूनही मांसाहार करायचा नाही आणि तुमच्या स्वतःच्या घरामध्ये सुद्धा मांसाहार होऊ नये या सात दिवसात याची काळजी घ्यायची, तरच पारायणाला पारायणाचं फळ तुम्हाला मिळणार आहे चांगलं. आणि त्याचबरोबर तुम्हाला या सप्ताह कालात पर अन्न वर्ज्य करायचं आहे. पर अन्न तुम्हाला अजिबात घ्यायचं नाही आणि होईल तितका तुम्हाला प्रवास टाळायचा आहे. या सात दिवसात तुम्हाला प्रवासही करायचा नाही.
तुम्ही जिथं आहात त्याच ठिकाणी तुम्हाला हे सात दिवसाचं पारायण पूर्ण करायचं आहे. आणि अन्नामध्ये जर तुमच्या जेवणामध्ये जर म्हणलं तर तुम्हाला सात दिवस एक धान्यच खायचं आहे. बघा, तुम्हाला या सात दिवसामध्ये डाळीचा वापर करायचा नाही. मग हरभऱ्याची डाळ असो, तुरीची असो, मुगाची असो, या द्विदल धान्य तुम्हाला या सात दिवसात खायचं नाही. पहिल्या दिवशी जर तुम्ही भाकरी खाल्ली तर सातही दिवस तुम्हाला भाकरीच खायची आहे. नाही, पहिल्या दिवशी तुम्ही चपाती खाल्ली तर सातही दिवस तुम्हाला चपातीच खायची आहे. अशा प्रकारे तुम्ही एक कोणती तरी निवडा आणि तुम्हाला या सात दिवसामध्ये द्विदल धान्य म्हणजे डाळीचं काहीही पदार्थ तुम्हाला खायचा नाही. त्याचबरोबर भातही वर्ज्य करायचा आहे. मग तुम्ही याच्यामध्ये भेंडी खाऊ शकतात, बटाटा खाऊ शकतात, पालेभाज्या खाऊ शकतात, जेणेकरून आपल्याला ॲसिडिटी होऊ नये अशा पालेभाज्याही तुम्हाला खायच्या आहेत. अशा प्रकारे तुम्ही की मग तुम्ही दूध, दही, केळी याचासुद्धा तुम्ही फळ याचासुद्धा तुम्ही तुमच्या अन्नामध्ये वापर करू शकतात. तर अशा प्रकारे तुम्हाला ह्या अन्नाचं नियम म्हणजे पालन करूनच ही सर्व काही पारायणाचे नियम पाळूनच तुम्हाला हे पारायण करायचं आहे. त्याचबरोबर आता तुम्हाला संकल्पयुक्त तुम्ही करणार असाल तर तुम्हाला संकल्प करायचा आहे. ज्या दिवशी तुम्ही पारायणाला शनिवारी पारायण सुरुवात करणार आहात तर तुम्हाला लवकर ब्रह्ममुहूर्ताच्या टायमिंगला जर तुम्ही ही सेवा केली तर खूप म्हणजे खूप तुमच्यासाठी अतिउत्तम असणार आहे. कारण वातावरण शांत असतं, आपलं मनही स्थिर राहतं, आपलं मन चलबिचल सारखं होत असतं. मग ब्रह्ममुहूर्ताच्या टायमिंगला जर तुम्ही ही सेवा केली तर ही सेवा खूप म्हणजे खूप प्रसन्न वातावरणात होते. कोणी तुम्हाला रोकटोक करू शकत नाही. लवकर उठल्यामुळे तुम्ही निवांत ही सेवा करू शकतात. त्याचबरोबर या श्रावण महिन्यामध्ये देवही आपल्या धर्तीवर त्यांचं आगमन झालेलं असतं. या श्रावण महिन्यामध्ये आपले आणि पहाटेच्या ब्रह्ममुहूर्ताच्या टायमिंगमध्ये जर तुम्ही ही सेवा केली तर देवही धर्तीवर आलेले असतात, त्याच्यामुळे ती सेवा देवांपर्यंत नक्की पोहोचत असते. तर अशा प्रकारे तुम्हाला ही सेवा करायची आहे. मग तुम्हाला शनिवारी लवकर उठून सर्व काही कामे आवरली की तुम्हाला सर्वात आधी गणपतीची मूर्तीचा अभिषेक करून घ्या. त्याचबरोबर दत्त महाराजांची मूर्ती असेल तर दत्त महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करून घ्या. स्वामी महाराजांची असेल तर स्वामी महाराजांच्या मूर्तीवर दह्या दुधाने अभिषेक करून घ्यायचा आहे. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करून दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करून तुम्हाला अभिषेक करायचा आहे. आणि नंतर छान अशी पूजा मांडणी करायची आहे. पूजा मांडणी केल्यानंतर मग तुम्हाला संकल्पयुक्त जर तुम्ही सेवा करणार असाल तर तुम्हाला संकल्प सोडायचा आहे, कशासाठी तुम्ही सेवा करणार आहात त्याचा. आणि मग छान तुम्हाला गुरुचरित्र पारायणाच्या पहिल्या पोथीमध्येच तुम्हाला कशी सुरुवात करायची आहे वाचनाची ती सर्व काही माहिती तुम्हाला दिलेली आहे. तर ती माहिती बघूनच तुम्ही त्या पारायणाला सुरुवात करायची. पहिल्या दिवशी किती अध्याय, दुसऱ्या दिवशी किती अध्याय, असे सातही दिवस किती किती अध्याय वाचायची याची सर्व डिटेल माहिती तुम्हाला गुरुचरित्राच्या पोथीच्या पहिल्या पेजवर मिळून जाईल. तर ती पाहून तुम्हाला या सेवेला सुरुवात करायची आहे. आणि नंतर मग वाचन झाल्यानंतर मग तुम्हाला नैवेद्य आरती करायची आहे. जे काही तुम्ही या सात दिवसात खाणार आहात, जे काही सात्विक जेवण तुम्ही या सात दिवसात करणार आहात, तर तोच नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. दत्त महाराजांना, स्वामी महाराजांना, ग्रंथाला तोच नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. आणि मग तुम्ही छान अशी नैवे आरती करून नैवेद्य दाखवून मग तुम्ही तो नैवेद्य गाईला चारू शकतात किंवा तुम्ही स्वतः तुमच्या घरातील व्यक्ती स्वतः ग्रहण करू शकतात. आणि तुम्हाला पूजेची जी पूजा मांडणी केलेली आहे तर त्या पूजा मांडणीच्या बाजूलाही एक चटई तुम्हाला ठेवायची अंथरायची आहे. कारण आपण ज्यावेळेस ही पोथीचं पठण करत असतो, पोथी वाचत असतो, त्यावेळेस प्रत्यक्ष दत्त महाराज आपली ती पोथी ऐकण्यासाठी तिथं येऊन बसत असतात. त्याच्यामुळे तुम्हाला एक आसन दत्त महाराजांसाठीही टाकायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला या महिन्यात श्रावण महिन्यामध्ये गुरुचरित्राचं पारायण या शनिवारपासून सुरुवात करायचा आहे. आणि तुम्ही पुढच्या शनिवारीही करू शकता, पण पुढच्या शनिवारी मध्येच काहीतरी एकादशी किंवा उपवास असे बरेचसे अडथळे येतात. पण हे सात दिवस खूप छान आहेत गुरुचरित्र पारायण करण्यासाठी. आणि नंतर मग तुम्ही सातव्या दिवशी तुम्हाला तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही कसंही उद्यापन करू शकतात. मुलं जेवू घालू शकतात, जोडपे जेवू घालू शकतात किंवा मंदिरात एखाद्या दानधर्म करू शकतात किंवा ब्राह्मणाला शिदा देऊ शकतात. तुमच्या इच्छेनुसार तुम्ही या पारायणाची समाप्ती करू शकतात. तर प्रत्येक ताई आणि दादांना ज्यांना शक्य होईल त्यांनी या श्रावण महिन्याच्या शनिवारपासूनच गुरुचरित्र पारायणाला पारायणाला नक्की सुरुवात करा. बघा, तुमची मनातील इच्छा ही ताबडतोब पूर्ण होईल. मनातील तुम्ही जर निस्वार्थ भावनेने सुद्धा जर ही सेवा केली, काहीही संकल्प न करता जरी तुम्ही ही सेवा केली तरी पण तुमची इच्छा पूर्ण होणार. तुम्हाला जे हवंय ते मिळणार. तर आवर्जून या महिन्यामध्ये तुम्ही एक तरी गुरुचरित्र पारायण नक्की करा. तर आजचा व्हिडिओ असा होता. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला जर नवीन असेल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत सर्व ताई आणि दादांना श्री स्वामी समर्थ.